संतोष देशमुख अपहरण आणि हत्या प्रकरणात नवा ट्विस्ट या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोगचे युवा सरपंच, ज्यांनी गावाला अनेक आदर्श पुरस्कार मिळवून दिलेले आहेत. अगदी या दहा पंधरा वर्षाच्या काळामध्ये गाव विकासाच्या दिशेनं घेऊन गेलेले आहेत. अतिशय चांगले कामं गावात केलेले आहेत. गावामध्ये सर्व समाजाच्या लोकांना सोबत घेऊन चालणारा अशा प्रकारचं एक शांत संयमी व्यक्तिमत्व म्हणून या ठिकाणी संतोष अण्णा देशमुख यांच्याकडे पाहिलं जातं. आणि अशा या सरपंचाचा या ठिकाणी एक फिल्मी स्टाईल पद्धतीनं त्यांचं अपहरण करण्यात आलं आणि अत्यंत निर्घृण अशा प्रकारचा खून करण्यात आला. तर खरोखरच माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. मात्र या घटनेच्या मागे कोण आहे हे सूत्रधार जोपर्यंत समोर येत नाहीत तोपर्यंत बीडची वाटचाल ही बिहारकडेच सुरू राहणार, यात नौकं काहीच नाही. राज्याचं गृह खातं अत्यंत कार्यक्षम आहे, मात्र त्यांना कार्यक्षमतेनं काम करू दिलं जात नाही. कुणाचा तरी दबाव आहे, कुणाचं तरी त्या ठिकाणी वर्चस्व आहे आणि त्यांना मोकळेपणानं काम करू दिलं जात नाही. त्यांच्या कामामध्ये सतत हस्तक्षेप होतोय. कुणाची गाडी अडवली पोलिसांनी तर कुणाचा तरी फोन जातोय की ती गाडी सोडून द्या. पोलिसांनी गाडी का अडवली असेल हो? काहीतरी कारण असेल ना, त्यांच्याकडे काही कागदपत्र नाहीत, काहीतरी नियमाचं उल्लंघन केलं असेल आणि ते कॉल व्हायरल केले जातात. पहा, म्हणजे किती दुर्दैवी घटना आहे की एखाद्या मंत्र्याचा, एखाद्या खासदाराचा फोन त्या ठिकाणी वेळोवेळी व्हायरल झालेले आहेत. आणि असं जर असेल तर मग पोलीस प्रशासन या ठिकाणी हतबल झालं आहे की काय असं म्हणायला या ठिकाणी वाव आहे, कारण त्यांना पूर्ण क्षमतेनं कामच करता येत नाही. या म्हणजे इतकी दुर्दैवी हत्या झाली की त्यांच्या डोळ्याला आपण जर पाहिलं तर ते डोळे त्या ठिकाणी कटरच्या साह्यानं त्याच्यावर वार या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. बोटाला सुद्धा अक्षरशः त्या ठिकाणी बोटं तोडण्यात आलेली आहेत. त्या इतकं प्रचंड मारहाण आलेले केलेले आहे. आणि ज्यावेळेस त्यांचं पोस्टमार्टम झालं त्यावेळेस त्यांच्या पाठीमागचा एक फोटो काढण्यात आला. तो जर फोटो पाहिला तर पाहिना पाहणाऱ्या प्रत्येकाच्या डोळ्यात त्या ठिकाणी पाणी आल्याशिवाय राहणार नाही. इतकं भयानक कृत्य, एक तितकी राक्षसी कृत्य या नराधमांनी केलेलं आहे. आणि हे नराधम अगदी पोलिसांच्या समोर पळून गेले. धाराशिव जिल्ह्यामधील वाशीला या नराधमाच्या गाडीला पोलिसांनी गाडी आडवी लावली आणि त्यांनी ती गाडी तशीच चालू ठेवून पळून गेले. म्हणजे किती कमालीची गोष्ट आहे. जर त्या आरोपी पोलिसांसमोर म्हणजे पोलीस समोर आहेत आणि एखादा तरी आरोपी पकडला जाऊ शकला असता ना तिथं. म्हणजे खरोखरच हे कठीण परिस्थिती, कठीण काळ या ठिकाणी आहे आणि राज्यामध्ये, मराठवाड्यामध्ये अशा घटना वारंवार घडत आहेत आणि त्यातल्या त्यात बीड हे अतिशय संवेदनशील अशा प्रकारचा जिल्हा या ठिकाणी आहे. या ठिकाणी वाळू माफिया असतील, खंडणीखोर असतील किंवा विकास कामा अडवून एखादा रस्ता सुरू झाला त्याला अडवायचं आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला पैसे मागायचे, तर या अशा खंडणीखोरांना या ठिकाणी वेळीच मुसक्या आवळल्या नाही तर बिहारचा म्हणजे बीडचा बिहार व्हायला या ठिकाणी वेळ लागणार नाही. म्हणजे इत इतक्या क्रूर पद्धतीने हे लोक वागत आहेत. बरं, दुसरी घटना त्या ठिकाणी परळीमध्ये घडली. अतिशय प्रतिष्ठित व्यापारी त्यांचा मुलाचं त्या ठिकाणी अपहरण करण्यात आलं आणि अपहरण करता यासाठी वाचला की त्या अपहरणकर्त्याची गाडी बंद पडली. परळी आंबेजोगाईच्या घाटामध्ये ती बंद पडली आणि त्यामुळे त्यानं स्वतःजवळचे पैसे आणि सोनं दिलं आणि स्वतःची सुटका करून घेतली. जर ती गाडी बंद पडली नसती तर पुढे काय अनर्थ घडला असता याची आपण कल्पना करू शकता. म्हणजे इतकं विचित्र वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. या म्हणजे संतोष अण्णा देशमुख यांच्या प्रकरणामध्ये सहा जणांवर या ठिकाणी खुनाचे गुन्हे दाखल करण्यात आले, त्यातले तीन आरोपी पकडलेले आहेत, परंतु मुख्य आरोपी अजूनही फरार आहे आणि याचा सूत्रधार या ठिकाणी कोण आहे हे समोर येणं गरजेचं आहे. कारण हा सूत्रधार जर समोर आला नाही तर पुन्हा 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 याची पुनरावृत्ती घडेल, यात दुमत असण्याचं कारण नाही. आणि काल ही जी विंडमिलची कंपनी आहे अवादा, या कंपनीच्या अधिकाऱ्यानं केज पोलीस स्टेशनला आणखी काही गुन्हे दाखल केले, पुरवणी गुन्हे दाखल केले आहेत आणि त्यामध्ये त्यांनी तीन लोकांची नावं घेतली आहेत. त्यातलं पहिलं नाव हे एका मोठ्या राजकीय नेत्यांच्या अत्यंत जवळचं आहे, त्यांचा तो उजवा हात गणला जातो आणि अशा प्रकारची सर्वत्र खुलेआम चर्चा आहे, परंतु त्या ठिकाणी त्या नेत्याला कोणाचा अभय आहे हे वेगळं सांगण्याची गरज या ठिकाणी नाही. दुसरं एक नाव आहे ते केजचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सॉरी तालुकाध्यक्ष यांचं सुद्धा नाव या खंडणीमध्ये आहे. हे दोन नावं हे अत्यंत मोठी नावं या ठिकाणी आले आहेत. आणि तिसरं नाव संतोष अण्णा देशमुख यांच्या प्रकरणातील जो मुख्य आरोपी त्याचं तिसरं नाव आहे. तर अशा प्रकारचे हे तीन नावं या ठिकाणी आहेत. काल बीडचे आमदार संदीप भैया क्षीरसागर यांनी मस्साजोग येथे के देशमुख कुटुंबियांची भेट घेतली आणि त्यांनीसुद्धा या मंत्र्याच्या किंवा मोठ्या राजकीय वरदहस्ताच्या जवळच्या त्या गुन्हेगाराचं नाव त्यांनी जाहीरपणे मीडियासमोर घेतलेलं आहे. म्हणजे ही खरोखरच म्हणजे आपण कुठल्या लेवलला जातोय, कारण हे लोक जर असं करत असतील, आवादा कंपनीचे अधिकारी म्हणतात यांनी दोन कोटी रुपयाची खंडणी मागितली तर तुमचं काम सुरू ठेवा असं म्हटलेलं आहे. आता पाहू राज्याचे पोलीस गृह खातं काय करतंय ते. आणि दुसऱ्या बाजूला माजलगावचे आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी सुद्धा असं सांगितलं की प्रशासनाचा आणि राजकीय वरदाता असल्याशिवाय हे एवढ्या मोठ्या गुन्हेगारीकडे वळणार नाहीत. खरोखरच राज्याच्या गृह खात्यासमोर फार मोठं आव्हान आहे. बीडला वाचवणं, गुंडाच्या तावडीतून वाचवणं हे सर्वात मोठं आव्हान हे राज्याच्या गृह खात्यासमोर आहे. अन्यथा पुन्हा एरे मागल्या अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईल.